श्री स्वामी समर्थ. हॅलो, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? आणि खूप दिवसांनी हा डायलॉग बोलत आहे समोरासमोर असा कॅमेरा धरून, तर खूप छान वाटतं. आणि चला तर आज स्पेशल एक व्हिडिओ असणार आहे. मी एका यूट्यूबरला भेटायला चालले आहे आणि तुम्ही बघालच, यूट्यूबरच्या आधी ती माझी फ्रेंड होती आणि मुलं पण एकमेकांची फ्रेंड आहेत, होती, आहेत आणि पुढे पण राहणार आहेत. तर तुम्हाला आज मी भेटवणारच आहे. तर थोडी तयारी चालू आहे, पटापट आवरते आणि मग तुम्हाला भेटते मी. Stay tuned. तर आता मी हा लुक क्रिएट केलेला आहे, म्हणजेच की जीन्स आणि टॉप घातला आहे, यशने पण मॅचिंग घातलं आहे आणि आम्ही एक्सायटेड आहोत त्या यूट्यूबरला भेटायला. तर चला आपण जाऊया आणि मी तिथे गेल्यावर नक्की तुम्हाला भेटते आणि त्याची झलक दाखवते. हमारी यूट्यूबर, हे छोटी यूट्यूबर, हे बडी. म्हटलं पाळण्यावर पहिलं बसायचं.
मी तुला इथे बघते मी तेव्हाची, म्हणून मी आणि म्हणून मी ना मी बघते, मी पण मी ब्लॉगर बोलते की म्हटलं यार ती आली नाही अजून, मी बाहेरच बसलेली आहे.
मी बघितलं तुला, पण मी म्हटलं घरीच. मी म्हटलं ही आहे माझी. कशी आहेस?
मस्त मस्त.
कॅमेरा
किती वर्षाने, बापरे. आम्ही हार्डली फक्त 20 मिनिटाच्या अंतरावर राहतो, पण जवळजवळ 5-6 वर्ष झाले असेल भेट नाही.
मस्त
इथेच भेट होती जी काय होती ती. इथे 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 अरे बापरे.
मस्त बोलतेस हा, मस्त एकदम. मी आज
भेटू भेटू, चल चल.
तर ही माझी फ्रेंड आहे. आता मी युट्यूबर नाही बोलत, पण आधी आमची फ्रेंडशिप, नंतर मग आता युट्यूबर नाही ना, दोघी पण. तर सुरुवात आहे.
सुरुवात आहे दोघींची पण सुरुवात आहे, सपोर्ट असू द्या.
चला मग नंतर भेटूया आपण. तर यश आता गार्गीबरोबर खेळत आहे आणि वेदांत अजून काही आला नव्हता ट्युशनवरून. वेदांत म्हणजे गार्गीचा भाऊ. आणि आत्ता सध्या तरी ह्यांची बॉन्डिंग छान आहे. नंतर पुढे काय काय होतं ते तुम्हाला बघायलाच भेटेल. आणि मस्तपैकी गार्डन आहे यांच्या सोसायटीमध्ये, खूप छान वाटतं आणि छोटीशी गॅलरी आहे. काय त्रास देते बाय?
आता यश दादा चांगला खेळ. यश दादा तू पलटी का मारलीस?
हा सोनू, तू याच्याबरोबर खेळत होता ना?
सोडलं तिला. मग हा दादा खेळवणार. ए तुम्ही हा खरं बिझनेस खेळणार आहात आता?
किती वेळ लागतो?
भरपूर वेळ जातो.
चला जाऊ दे, बचपन का प्यार, बचपन का प्यार.
वेदू वेदू जरा सांभाळ सांभाळून बचपन.
नंतर किचनमध्ये आल्यानंतर ती छोटीशी किचन खूप छान आणि सुटसुटीत होती, छान दिसत होती. जसं व्हिडिओमध्ये आहे तसंच आहे आणि छान आहे. तिने नाश्त्याची तयारी चालू होती तिची आणि तुम्हाला बघायलाच भेटेल या व्हिडिओमध्ये नाश्ता काही काय आहे तो. आणि मस्त वाटतं.
तर आता आम्ही आलो आहे किचनमध्ये आणि कविता आमच्यासाठी काहीतरी स्पेशल रेसिपी करत आहे.
आणि हा एक कप्पा तिचा.
काय काय मेनू आहे?
काही स्पेशल नाही, नाही स्पेशल असं काही वेगळं नाही.
आहे काहीतरी.
ढोकळे बनवलेत मी आणि त्याला छान आता फ्राय करते आणि मेयो सँडविच बनवणार आहे.
<laughs> अच्छा, ढोकळे. हा, आणि खूप छान छान रेसिपी बनवते हा ती. मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईन आणि मग तुम्ही तिचं चॅनल चेक करा आणि तिला सबस्क्राईब पण करा. आणि तिच्या रेसिपी खूप खूप छान टेस्टी आणि मी पण करत असते बघून तिच्या. <laughs> पण चला आता आपण बघूया काय बनवते ती. तुम्हाला थोडीशी झलक मी दाखवते.
तर इथे आमच्या नाश्त्याची तयारी चालू होती. ती ते छान छान मेनू बनवलेले होते. इथे ढोकळा होता आणि इथे सँडविच होतं आणि खूप छान डेकोर केलेलं होतं. बघतानाच ते चव सुटलेली आणि टेस्टी तर इतकं छान होतं आणि मस्त मस्त रेसिपी असतात तिच्या.
हसायला येतंय ना.
हे लहानपणीचे फ्रेंड आत्ता जे एकदम चेहरे वगैरे सगळे बदलले.
पूर्ण वाटतच नाही ते लोक आहेत ते.
आणि एकमेक पडलेले आहेत. एक वेळी नाही का स्कूलमध्ये पडला, हा खूप झालंय.
धक्का मुक्का मारून सगळं झालेलं आहे.
आणि मार पण खाल्ले असतील ना स्कूलमध्ये लहानपणी एकदम, आठवतंय की नाही?
भरपूर. तुम्हाला काय आठवतं का? हा मी बस सेम. आठवतं का काय लहानपणीचं तुमचं? मदर मेरी शाळेचं काय आठवतं का
वडापाव माझा मदर शाळा ऑलवेज रिमेंबर.
तुला? अरे पण ती त्या हा होता तोपर्यंतच, हा होता तोपर्यंतच आहे.
यशला तुला आठवतंय का यश? त्याला एकच खूण आठवते, सांग ती. पडलेला आणि याचा धक्का लागलेला अजूनच,
टाकत ना त्याला मी खाली. हा.
आणि तू धक्का मारलेलास ना?
म्हणजे त्याला सायलेन्सर भाजलेला आणि त्याच ह्याच्यावर तो पडलेला, ते
पडला
पडलेला
अजून ते
होता.
लागलेला. राईट राईट.
एकदम हे झालेलं, तर ते अजून खूण आहे त्याच्या पायावर.
हा
मग वेदांचा धक्का हे झालेलंच आहे.
माझ्या पण पायावर आहे.
कोणाचा धक्का आहे तो?
<laughs>
स्वतःच्याच.
तो तू किती वेळा पडला त्याला काय बोलून दाखव.
तू
तू झोक्यावर बसला नाही तिच्या बाजूला तू.
काय झालं मला सांग प्रॉपर, प्रॉपर सांग मला. चल इकडे बघ.
हे काय झालं आंटीला सांग. हा काय झालं? तो दादा तुझा लाड नाही करत?
कोण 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 कोणी मस्त डायलॉग मारलेला तिने.
गार्गी
भाऊ आहेत ना माझे दोन्ही, दोन्ही भाऊ आहेत माझे.
माझा भाऊ आहे, माझा भाऊ आहे, माझा भाऊ बोलते, माझे भाऊ आहे, माझ्यासोबत बोलत नाही.
बरं एक स्माइल कर.
दादाजी बोलतो तेच करतो हा.
हा दादाचे बोलतो तू तेच करतो, तुझा लाड नाही करत तू बिलकुलच
मम्मी मी जे बोलते ते नाही करत तू. मी आता बोलली होती आपण झेंगा जर खेळायचा.
नाही करत ना.
बेडरूममध्ये नाही बोलला.
आता खेळणार तो, आता खेळणार. हे तू आता खेळणार ना झेंगा तिच्यासोबत?
हा, बापरे किती रडले, मला लय वाईट वाटतं बाईचं.
आता खेळणार पक्का. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. हे झेंगा खेळा आता तिच्यासोबत.
तर आता मी निघते, भरपूर वेळ हिच्याकडे थांबलो, गप्पा मारल्या, छान वाटलं.
जा तू पण.
आणि मी आल्यावर तुला कसं वाटलं?
मस्त मस्त, खूप वर्षांनी मस्त गप्पा मारल्या. जरा जुन्या जुन्या गोष्टी जेव्हा बाहेर निघतात ना तेव्हा खूप मस्त वाटतं.
हो
आपण त्या झोन मध्ये जातो. आम्ही दोघी इकडे, ते दोघं तिकडे आणि आमची गार्गी तिसरीकडेच.
हो, तिचा वेगळाच चालू होता.
<laughs> तर तिचा वेगळाच गोंधळ सुरू होता.
आणि
पण मस्त मस्त वाटलं खरंच. बरं झालं की तू इनिशिएटिव्ह घेऊन म्हटलंस की मी येते तुझ्याकडे म्हणून.
तर
ही गोष्ट जास्त आवडली.
ग्रेट. आणि नक्की हिचं पण चॅनल एकदा बघा, कविता मराठी मॉम कविता हे चॅनल मी लिंक तिची हे करेल, तर तुम्ही एकदा चेक करा आणि हिला पण सपोर्ट करा.
मराठी मॉम कविता. काय झालं?
थोडा वेळ जायचं होतं इथे.
आणि छान छान रेसिपी आहेत. तर गार्गी,
हा बघ बघ ना, यश दादाने इथेच झोपायचं होतं.
इथे पण झोपायचं होतं याला.
अच्छा मग आपण एक पिकनिक करूया.
उठल्यावर जाऊया ना.
उठल्यावर जायला ना
अच्छा बरं, मी
उठल्यावर.
येतोच.
थोडी भाजी वगैरे घेऊन येते परत, ठीक आहे?
हा मग यश दादा इथेच झोपेल.
हा,
तर चला,
तर आता मी हा व्लॉग इथेच संपवते आणि नेक्स्ट व्हिडिओ तुमच्यासाठी नवीन काहीतरी असेलच. आणि प्लीज हिला पण सपोर्ट करा
प्लीज प्लीज सबस्क्राईब. एक तर प्रियंका पॅशनला तुम्ही सबस्क्राईब करा आणि मराठी मॉम कविताला सुद्धा सबस्क्राईब करा. तुम्हाला छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील नक्की.
आणि अजून पण भेटतील आमचे सोबत, भेटतील ना?
हो हो, भेटतील भेटतील नक्की.
चला तर मग बाय बाय. घरी जाते, स्टुडंट वाट बघत असतील.
चलो चलो, bye bye.
Bye bye.
Okay, bye bye bye.